बघा, 2 मीटर उंची व 1.4 मीटर तळाचा व्यास असलेल्या एका धातूचा बंदिस्त दंडगोल बनवण्यास एकूण किती धातूचा पत्रा लागेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास लक्षात घ्या. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्याने ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सोडवत असताना दिलेली माहिती, ह्या काही गोष्टी ठळक टिपून घेता. दिलेली माहिती, काय माहिती दिली प्रश्नामध्ये लेकरांनो? उंची सांगितली 2 मीटर, त्याच्यानंतर 1.4 हा व्यास म्हणजे डायमीटर, डायमीटर म्हणजेच व्यास 1.4 मीटर. मग इथं व्यास जर 1.4 मीटर आहे तर प्रश्न मनाशी असा करायचा की त्रिज्या किती? त्रिज्याला इंग्रजीत रेडियस असं म्हणतात आणि त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते. म्हणून हा जेव्हा तुम्ही भाग देता 1.4 भागीला 2, त्याचं उत्तर प्राप्त होते 0.7. ही त्रिज्या आम्हाला प्राप्त होते. प्रश्नामध्ये प्रश्न विचारला की धातूचा पत्रा किती लागेल असा प्रश्न. या 2 मीटर उंची 1.4 मीटर तळाचा व्यास असलेल्या एका धातूचा, म्हणजे अशा पद्धतीचं हे एक रचना असलेलं धातू आहे ज्याच्या तळाचा व्यास, व्यास म्हणजे वर्तुळाचे समान दोन भाग करणारी रेषा असते, लक्षात घ्या. म्हणजे हा व्यास आहे 1.4 मीटर आणि ही हाईट आहे 2 मीटर. असं काहीस आकृती असलेलं एक भांड आहे. हा धातूचा एक बंदिस्त, याला दंडगोल म्हणायचं या भौमितिक भाषेमध्ये. हा दंडगोल वितळून आपलं सॉरी या दंडगोल बनवायचा, म्हणजे अशा पद्धतीच्या आकाराचा दंडगोल बनवायचा. लक्ष द्या, माफ करा, की ज्याची 2 मीटर उंची असावी, त्याच्या तळाचा व्यास असावा 1.4 मीटर. म्हणजे अशा पद्धतीचा दंडगोल बनवण्यासाठी आपल्याला एकूण किती धातूचा पत्रा लागेल असा प्रश्न विचारला. मग आता लागणाऱ्या पत्र्याचं क्षेत्रफळ हे दंडगोलाच्या या पृष्ठफळा एवढा असणार. ही गोष्ट क्लिअर होते. मग एक प्रश्न इथं निर्माण होतो की दंडगोलाचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र काय सर? तर दंडगोल किंवा दंडगोलाचं एकूण पृष्ठफळ कसं काढतात सर? हे सूत्र लेकरांनो पाठ करा. हे सूत्र आहे 2 पाय आर आणि कंसामध्ये आर अधिक एच अशी काही योजना. याच्यामध्ये किमती मांडा. 2 गुणिला पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला आर. आर म्हणजे काय तर ही त्रिज्या, त्या तळा असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 0.7. आता कंसामध्ये आर परत मांडायचा 0.7, त्याच्यासोबत अधिक हाईट आहे, हाईट म्हणजे उंची, ही इथं दर्शवली 2 मीटर. लक्ष द्या ह्या काही गोष्टी. आता कंस बंद, 22 आणि 2 यांचा गुणाकार 22 दोन्ही 44, छेदस्थानी 7, याला गुणिला 0.7, कंसामधली बेरीज करून टाका 2.7 अशी येते. आता लेकरांनो करायचं काय तर हा भाग आम्ही देऊ शकतो, हा भाग जातो 0.1 न, म्हणजे 44 गुणिला 0.1, याच्यासोबत हे पद कंसातले गुणिला आहेत म्हणजे 2.7. आता हा गुणाकार 4.4 असा येतो, समोर 2.7 आणि 11.88 काय तर हे माप आहेत लेकरांनो मीटरमध्ये दर्शवले, म्हणजे उंची आणि व्यास ह्यांची माप मीटरमध्ये आहेत, म्हणून 11.88 चौरस मीटर एवढा पत्रा धातूचा लागेल. हे या तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर राबतात कष्टदार म्हणून वाघ सर निमित्त त्यांचा निमित्त म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या ग्रुपचं रहस्य असं की विविध जिल्ह्यातील लेकर ग्रुपमध्ये, अर्थात विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका आणि विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्नांचा सराव.
अद्भुत आत्मशक्ती आणि आत्मविश्वास निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो आणि त्याचा आउटपुट यशाच्या रूपानं लेकरांना मिळत आहे. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. दंडगोल ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.